शेतकऱ्यानं कधीही देशी गाय, खिल्लार गाय ही बाजारावरती विकायला आणली नाही. हा हजारो वर्षाचा इतिहास आहे, हजारो वर्षाचा. मी तुम्हाला विचारतो, कधी देशी गाय आपण बाजारला घेऊन आलो का? कधी खिल्लार गाय बाजारला आणली का? अरे देशी गायची, खिल्लार गायची कधीच विक्री होत नाही. आणि या लोकांनी ज्यावेळी गाड्या अडवायला चालू केल्या, मी शेतकऱ्याची बाजू घ्यायला लागलो, मला धमक्या यायला सुरू झाल्या. अरे धमक्या कुणाला देता? शेतकऱ्याच्या पोरांना. आणि म्हणून मी नांगराचा फाळ आणलाय. तुम्ही जर माझ्या वाटेला गेला तर तुमच्या जीवनात नांगराचा फाळ घातल्याशिवाय राहणार नाही, ध्यानात ठेवा. लय गडी भेंडाळली ती, तुम्हीच राहिला या.